yawal येथील तहसील कार्यालय तसेच पोलीस ठाण्यात गुरांचे व्यापारी आणि शेतकरी यांनी एकत्र येत निवेदन दिले. आज पावेतो बाजार समितीच्या आवारातून गुरांचा व्यवहार केल्यानंतर गुरंढोरं हे खेड्यापाडी नेताना रस्त्यात होणारी अडवणूक, तथाकथित गोरक्षकांकडून वाहन चालकांना होणारी मारहाण याला कंटाळून सर्व व्यापाऱ्यांनी गुरांचा व्यापार बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. जोपर्यंत शासनाकडून गोवंश वाहतूक करण्यासाठी कायदेशीर परवानगी मिळत नाही तोपर्यंत शेतकरी वर्गाकडून गुरांचे व्यापारी कुठलेच गुरंढोरं खरेदी करणार नाही असा आंदोलन त्यांनी सुरू केले आहे. yawal येथील तहसील कार्यालयात नायब तहसीलदार अतुल गांगुर्डे तसेच yawal पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्याकडे yawal शहर व तालुक्यातील गुरांचे व्यापारी आणि शेतकरी यांनी जाकीर खान, सलीम खान, आसिफ खान, आबिद खान, साहिल खान, आमिर खान, मुजफ्फर खान, साबिर खान, शकील खान, निसार खान या व्यापाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की yawal तालुक्यात कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपबाजार kingaon, पाडळसे आणि faijpur येथे गुराढोरांचा बाजार भरतो. यात गुरांचे व्यापारी भाग घेतात व तेथे शेतकऱ्यांचे गोवंश तसेच इतर जनावरांची खरेदी विक्रीत दलाल म्हणून ते कार्य करत असतात व गुराढोरांची खरेदी विक्री केल्यानंतर सदर जनावरे संबंधित व्यक्ती खेडोपाडी घेऊन जात असतात. मात्र आता गेल्या काही महिन्यांपासून रस्त्यात तथाकथित गोरक्षकांकडून वाहन अडवणे, त्यांना शिवीगाळ करणे, मारहाण करणे, पैसे हिसकवणे, मोबाईल हिसकवणे हे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढले आहे. सोबतच वाहन पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर गुरांचे व्यापारी हे खरेदी विक्रीचे सर्व पुरावे देत असताना देखील प्रसंगी त्यांच्यावरच गुन्हे दाखल होतात. त्यामुळे व्यापारी हा वेठीस धरला जातो आणि वाहनधारकाला आणि शेतकरी व पशुपालकांना प्रचंड मनस्ताप सहन करण्याची वेळ येते. म्हणून या संपूर्ण प्रकाराला कंटाळून गुरांच्या व्यापाऱ्यांनी जोपर्यंत गुरंढोरं वाहतूक करण्यासाठी शासनाकडून अधिकृत परवानगी व कायदेशीर संरक्षण दिले जात नाही तोपर्यंत गुरांचे व्यापारी कोणताच व्यापार करणार नाही अशी भूमिका गुरांच्या व्यापाऱ्यांनी व शेतकऱ्यांनी घेतली आहे. सदरच्या निवेदनावर दिवाकर पाटील, गणेश साळुंके, राजू चौधरी, कृष्णा तायडे, सय्यद रशीद, सय्यद निसार, इरफान खान, दाऊद खान, जाबीर खान, शौकत खान, अयाज खान, करीम खान, चिरागुद्दीन उर्फ करीम मेंबर सह आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत.
19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
बोलो.
देखो, बाजार के हाल बिल्कुल बुरे हो गए. अभी हमने हमारा खुद धंधा बंद कर दिए है. सारे बाजार एक कोई लेने को तैयार नहीं है, कोई बेचने को तैयार नहीं है और आरे भी बेचने वाले तो कोई ले रहा नहीं है. रास्ते की तकलीफ इतनी हो गई कि कोई भी पकड़ रहा, अपनी दादागिरी चला ले रहा था, उसको faijpur में डाल दे रहा है. ये इसका क्या है, कुछ समझ में नहीं आ रहा. उससे हमने हमारा खुद धंधा बंद कर दिया. पावती पावती पक्की बनाने के बाद उसको डिमांड नहीं है तो ये क्या काम करते?
शेतकरी, कुरेशी बांधव और व्यापारी बांधव, इनका कब से व्यापार, एक कई सालों से इनका व्यापार चालू है. ये वजह से जो आज तकलीफें आ रही है और हमारी जो जमात ने, जो कुरैशी संगठन ने, जो ऊपर के हैं जो बड़े लोग, उन्होंने जो निर्णय लिया है पूरे महाराष्ट्र के अंदर बंद का, महाराष्ट्र बंद का, वही पालन हमने yawal शहर के अंदर भी वही किया है. क्या जो व्यापार है कुरैशी का वो सब कुछ बंद रहेगा और सब कारोबार ये बंद रहेगा. और इसके सिवा कोई अगर ये काम करता है तो उसमें 25,000 रुपये हमने जुर्माना रखे हैं. और ये जो शासन और जो प्रशासन हमको जो बताएंगे, जो गाइडेंस देंगे और जो फैसला निकलेगा ऊपर से गवर्नमेंट का, उस तरीके से हम वो काम आगे अंजाम देंगे. बाकी आज के उसमें, आज की तारीख में जो हमने निवेदन दिए हैं PSI अपने PI साहब को, yawal police station के अंदर जो हमने निवेदन दिए हैं, तो ये निवेदन हमने यहाँ दे दिए हैं PI साहब को और तहसीलदार ऑफिस के अंदर भी मैडम को हमने इसका निवेदन दिए हैं. और यही चाहते हैं हम गवर्नमेंट से, हमारी मांग है कि जो कायदेशीरी काम हो वो हमको उसका निर्णय मिले और जो रास्ते में हमको तकलीफ होती है ले जाने की और जो हम बाजार से पौतियाँ बनाते हैं वो पौती लगट बाजार से निकलने के बाद में कुछ काम की नहीं रहती. जो खरीदी बिक्री की पौती है बाजार से लेते ग्राम पंचायत में से, समिति में से, वो कुछ काम की नहीं रहती. इसलिए सरकार यहाँ पर ध्यान देवे और हमको सुरक्षा करे.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे.
होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.